नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक 9 मेच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठी कोल्हापुरात केंद्रीय विद्यालयाची प्रक्रिया अंतिम टप्प्यात. उजळाईवाडी विमानतळाची धावपट्टी वाढणार, एरो ब्रिजसह हवाई सेवा विस्तार, कोल्हापुरी चप्पल क्लस्टर योजनेस गती, वन हद्दीतून जाणाऱ्या रस्त्यांचा प्रश्नही मार्गी. चंदगड तालुक्यातील 106 बाल लाभार्थ्यांची कागदपत्र पडताळणी आज पूर्ण. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या पुढाकारामुळे पालकांची गैरसोय टळली. वेळ आणि खर्च वाचल्याने लाभार्थी पालकांमधून समाधान व्यक्त. चंदगड प्रेस क्लबतर्फे विविध क्षेत्रातील 20 मान्यवरांचा सन्मान. अभिनेत्री अलका कुबल यांच्या उपस्थितीत स्वराज्य हॉलमध्ये सोहळा. आमदार शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केले समाजाभिमुख विचार. सनातन संस्थेचे संस्थापक डॉक्टर जयंत आठवले यांच्या 83व्या जन्मोत्सवाचे औचित्य. गोव्यात 17 मे ते 19 मे दरम्यान रामराज्य दिशेने सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव. 25,000हून अधिक धर्मप्रेमींची उपस्थिती. संत महंत मुख्यमंत्र्यांसह विविध मान्यवरांची सहभागिता. उत्तूर येथे द. ना. गव्हाणकर प्रतिष्ठानतर्फे 17 गुणवंतांचा सन्मान. साहित्य, कला, आरोग्य, शिक्षण अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांचा समावेश. कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते पुरस्कार वितरण. चंदगड तालुक्यातील निट्टूर येथे मंदिराच्या जीर्णोद्धार सोहळ्याला ग्रामस्थांचा भरघोस प्रतिसाद. 3 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम, हरिपाठ, कीर्तन, ओटी भरण्याचे आयोजन. गावकऱ्यांच्या एकोप्याने आणि सुंदर नियोजनातून सोहळा भाविकांच्या सहभागाने पार.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.